नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे आज आपण आलो आहोत अर्थातच हा रस्ता आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा राजमार्ग असलेला kas pathar या ठिकाणी. एक kas pathar आहे या बाजूला, एक साधारण अजून एक चार ते पाच किलोमीटर राहिले. आपले जे मागं धरण दिसत आहे तर ते आहे उरमोडी आणि ह्या बाजूला आहे ते कनेर धरण. आपण इथं मध्ये जरा पाऊस आले म्हणून थांबलेलो आहोत. चला, ऍक्च्युली कासला आता फुलं आलेले आहेत आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडाच आपण थांबलोय. आता इथं यायचं असेल तर तिकिटाचा दर आहे दीडशे. आता कासला कसं यायचं हे सर्वांना माहिती आहे. साधारण साताऱ्यापासून एक वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर कास आहे. फक्त जर फुलं पाहण्यासाठी येत असाल तर त्याच्यासोबत अजून काय पाहू शकता हे आपण थोडं पुढं सांगूयाच. तर बघूया फुलं किती आहेत आणि पैसे वसूल होतात की नाही. हं?
बैठ के देखो, बैठ के देखो.
चला, फुलं आहे ते फुलं हॉटेल, फुलं आहे ते पुढं हॉटेल. तिकीट आहे, बारा वर्षाच्या आतल्या मुलांना तिकीट नाहीये. बारापासून वर असेल तर दीडशे रुपये पर पर्सन. या बसनं सोडलं जातं. एक तीन ते चार प्रकारचे पार्किंग आहेत. या बस मोफत आहेत. पार्किंग पासून आपण या बसने येऊ शकता. इथे चार गेट आहेत एकूण आणि सगळ्यात जास्त फुलं आहेत ते तीन नंबर गेटला आहेत. चार नंबरचं गेट आहे ते दोन किलोमीटर बिनकामाचं चालावं लागतं. तीन नंबर करायचं आणि एक एक नंबर करायचं, बस ह्याच्यात सगळी फुलं भेटून जाते तुम्हाला. मंडळी, आत आल्यानंतर हा असा आहे पठार, चालायसाठी अशी जागा आहे बरीच. बॅग दे माझ्याकडे, बाहेर फुला. इकडनं आपण जायचं त्या बाजूला. चला, असू दे, घे शिव, चला. हा ठीक आहे, असू दे, चल चला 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 लवकर चल, पुढे जायचं आपल्याला अजून. किती माणसं माणसं फुलं नसं नका. चला इकडे ये, इकडे या बाजूला.
चल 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 चला चल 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 पुढं पळ की.